डम्पिंगच्या ग्राउंडवर काल आग लागली आणि वागळेच्या डम्पिंग ग्राउंडवर मात्र अनेक आपण नाट्यरित्या या ठिकाणी आरोप प्रत्यारोपाच्या ठिकऱ्या पाहिल्या. पण खऱ्या अर्थानं हा डम्पिंग ग्राउंड आहे तो अधिकृत आहे का? तर हा डम्पिंग ग्राउंड अधिकृत नाही आहे आणि मात्र वेळोवेळी सातत्यानं अनेक आंदोलनं झाली, आंदोलन होऊन सुद्धा मात्र वारंवार सातत्यानं इथं राहणारे लोक आहेत त्यांचा श्वास गुदमरतोय आणि नागरिकांच्या बरोबर इथं असणाऱ्या भगवंताचं मारुती रायाचं मंदिर आहे, त्या मारुती रायाचा सुद्धा श्वास गुदमरतोय. खऱ्या अर्थानं राजकारण कुठल्या ठिकाणी जातंय आणि राजकारणाचा कळस कसा गाठतोय हे आम्हाला माहीत नाही, पण सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर ठाम असल्यानं आम्ही वागळे इथं असणाऱ्या कचरा डेपोला काल आग लागली आणि त्या अनुषंगानं आम्ही ह्या डम्पिंग ग्राउंडवर पोहोचलोय. डम्पिंग ग्राउंड आल्यानंतर वास्तवतेचं भयान रूप आहे ते तुमच्यापर्यंत दाखवणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही डम्पिंग ग्राउंडवर पोहोचलोय. अशा वेळेला भगवंताचा श्वास गुदमरलाय आणि त्याबरोबर इतर लोकांच्या सुद्धा मनातल्या भावना आणि वेदनाचा या ठिकाणी आपणाला बांध फुटलेला बघायला मिळतोय. काल ह्याच डम्पिंग ग्राउंडला आग लागली आणि अनेक आरोप प्रत्यारोपाच्या ठिकऱ्या पण पाहिल्या, अनेक दबाव तंत्राचा वापर पाहिला, पण मात्र कशा प्रकारे काय घडत होतं, ठेकेदाराला कोण बोलत होतं, कशा प्रकारे त्याच्यावरती जात होतं चौतळून, हे सगळं पाहिल्यानंतर वास्तवतेचं भयान रूप आहे काय ते दाखवण्यासाठी आम्ही डम्पिंग ग्राउंडवर आलेलो आहे. खऱ्या अर्थाने डम्पिंग ग्राउंड जर बंद पडलं तर इथं ह्या डम्पिंग ग्राउंडच्या जीवावरती अनेक अधिकारी आहेत, अनेक लोक आहेत आणि काही लोकांचं बस्तान आहे, त्यामुळं अनेक लोकांना काही गोष्टीपासून वंचित राहावं लागेल आणि म्हणून इथं लोकांच्या मनातले काय भाव आहे आपण जाणून घेऊया. शेतकरी कामगार पक्षाचे प्रसाद साळवी आपल्याशी जोडलेत. प्रसादजी, काल आग लागली आणि संपूर्ण या कचरा डेपोला आग लागल्यानंतर मात्र अनेक प्रत्यारोपाच्या ठिकऱ्या पाहिल्या, अनेक अंगावरती धावून जाणारे आपण व्हिडिओ व्हायरल होताना पाहिले. खरे हे वास्तव काय?
वास्तव एकच होता, त्यांचं आताचे जे खासदार आहे, नवीन खासदार नरेशजी म्हस्के, त्यांच्याबरोबर त्यांचे कार्टे हे फक्त स्टंट करत होते, खरं लोकांची दिशाभूल करत होते. आणि जे अंगावर जात होते ज्यांच्या, तो बिचारा कॉन्ट्रॅक्टी कामगार. तुम्हाला अंगावर जायचं तर जा ना सत्य जबाबदार मंत्र्यांच्या अंगावर, महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांच्या अंगावर, आणि खुद्द स्वतःच्या अंगावर पहिलं घ्या ना. कारण की हा डम्पिंग ग्राउंड जे MIDC जागा हे डम्पिंगसाठी नाहीच आहे, हे नरेश म्हस्के साहेबांना चांगला माहिती आहे, कारण की स्वतः ते महापौर होते ठाण्याचे. जर त्यांना माहीत नसेल त्याचा अर्थ हे म्हणजे याचा अर्थ हे झोपून असायचे महासभेत पण अंदाज डोळे बंद करून सगळा कारभार चालायचा असं समजूया का आपण?
मी गेल्या अनेक 2 वर्षामध्ये हा डम्पिंग ग्राउंड बंद व्हावासाठी भाजप आंदोलन करत आहे, विविध पक्ष आंदोलन करतायत, कधी काँग्रेसवाले आंदोलन करतायत, पण मात्र डम्पिंग ग्राउंड आहे ते बंद होत नाही. का होत नाही?
याचं उत्तर चांगल्या प्रकारे खुलेआम सन्माननीय आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच देऊ शकतात. त्यांना ते डम्पिंग ग्राउंड बंद नाही करायचं आहे. इकडची लोकं मेली तरी चालतील वासाने,
लोक इथं मरण आणि नरक यातना भोगतायत. इथं या ठिकाणी दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय.
म्हणून तर त्यांचे दिवस वाईट आलेत. BJPने त्यांच्यावर वाईट दिवस आले, मांडीवर बसून त्यांना टपली मारतात आहे. काल ते कॉन्ट्रॅक्टरला टपली मारत होते, अंगावर जात होते, का कमजोर आहे. BJP त्यांना मांडीवर बसून त्यांना टपली मारते. आणि आता BJP आणि हेच लोक आता उद्या आंदोलन करताना तुम्हाला दिसेल माझ्यानंतर आता. पण सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांना हे का हटवा त्यांना याचं खरं कारण हे समजून घेणं हे लोकांनी आणि ठाणेकरांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्याचं खरं कारण आहे बिल्डर लोकांच्या घशामध्ये इकडची वागळे इस्टेट कशी जाईल, बिल्डर लोकांच्या इकडचा कामगार मेला तरी चालेल, कामगार उपाशी राहिला तरी चालेल, इंडस्ट्री बंद झाली तरी चालेल, ऑलरेडी इंडस्ट्री बंद आहे. सन्मान्य आता जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, आरोग्यमंत्री झाले, सगळं मंत्री पद घेतलं, पण इंडस्ट्री एकही आणली नाही आमच्या वागळेमध्ये. आणली असेल तर एकनाथ शिंदे साहेबांना आता खुल्या आव्हान आहे, तुम्ही एक दाखवून द्या मोठी इंडस्ट्री आमच्या वागळेमध्ये आणली.
प्रसादजी, आपले आरोप प्रत्यारोप राजकारणाचे असतील, पण मात्र इथला कामगार आहे तो उपाशी आहे, पण मात्र इथले ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, बिल्डर आहेत, ते तुपाशी आहेत.
ते तुपाशी आहेत, ते तुपाशी आहेत. म्हणून आज एवढं कचरा झाला, आता त्याच्यामध्ये पण आता मलाही खातील. माझा प्रश्न आहे, यांना मी विचारलेलं महानगरपालिकेला
2021 पासून ह्याची पाठपुरावा करताय,
22 ऑक्टोबर 2021 पासून पाठपुरावा करतोय. मग नंतर आम्ही मागणी केली हटवा, त्याच्यानंतर आम्ही मागणी केली इथे एक चांगलं हॉस्पिटल आहे, कारण की आपण MIDCचा प्लॉट आहे आणि MIDCच्या प्लॉटवर हॉस्पिटल उभं करणं काही प्रॉब्लेम नाही. आणि एवढा मोठं चांगलं मोठं हॉस्पिटल 3.5 लाख जनतेकरता हॉस्पिटल होऊ शकतं या विधानसभेच्या लोकांसाठी, पण शिंदे साहेबांची इच्छा नाही आहे, खुद्द शिंदे साहेबांची इच्छा नाही आहे. आता काय,
आपण वारंवार शिंदे साहेबांचं नाव घेताय,
कारण ते जबाबदार व्यक्ती आहेत ना, ते इकडचे आमदार आहेत. मग त्यांनी आमदारकी बाजूला हवं, राजीनामा द्या बोलून त्यांनी खुद्द स्वतःहून संन्यास घ्यावा राजकारणाकडून, मग मी त्यांचं नावच घेणार नाही.
पण जनतेने निवडून दिले ना त्यांना, जनतेनं वोट दिलेलं आहे, जनतेनं तुम्ही जरी आपण किती म्हणतो तो जनता निवडून देते ना साहेब.
जनतेला खरं माहीत नाही ना, म्हणून तर आता जेव्हा जनतेला खरं कळेल की आता काय चाललं आहे, तर जनता याच्यापुढे त्यांचे दरवाजे बंद करते आणि त्यांना उभं पण नाही करणार दरवाज्यावर. आता ही वेळ आलेली आहे, म्हणून तर त्यांना काल लोकं बोलले परवा, तुमची आता दरवाजा बंद झाली आहे, काय ना एकनाथ भोईला तोंडावर बोललेत की बाबा तुम्ही आता आमच्या घरी येऊ नका, इथे ऑलरेडी इकडे ते नगरसेवक आपले डॉक्टर वाघपासून इकडे सगळे सीपी तालुक्याच्या लोकांनी सांगितलेलं आहे, अरे लाजा आहेत का नाही तुम्हाला, इकडे अख्खी आग लागला, अख्खा वागळेस्टेट तुम्ही खाक करणार आहात. कधीपासून बोलतो आम्ही तुम्हाला डम्पिंग हटवा, डम्पिंग हटवा, लपले लपले, आणि म्हणून तरी नरेश म्हस्के साहेबांनी काल स्टंट केला.
आता नेहमी एखादी ज्यावेळी घटना घडते, ब्रिज पडतो, काय होतं, एखादं भूस्खलन होतं, त्यावेळी मात्र अनेक पक्ष अनेक राजकारणी राजकारण करतात. पण ह्या ठिकाणी आपण बघू शकतो आपल्या पाठीमागे जे मंदिर आहे ह्या ठिकाणी हनुमंतरायाचं मंदिर आहे, मारुतीरायाचं मंदिर आहे, पण मारुतीरायांचा सुद्धा किती श्वास गुदमरतोय, श्वास कोंडतोय.
सगळ्यात प्रथम मी शिंदे साहेबांचा सगळ्यांचा निषेध करतो, BJPचाही निषेध करतो. महानगरपालिका सगळ्या पक्षांची होता, आमचाच पक्ष तिथे नव्हता, शेतकरी कामगार पक्ष. आता आमचा पक्ष ठाण्यात काम करायला चालू केलेला आहे 2021पासून. निषेध ह्या करता करतो, आपला देव तुम्ही कचऱ्याच्या बाजूला कचऱ्यामध्ये आणून ठेवला, तुमचं हे डोंगी हिंदुत्व. आता तुम्हाला मग काय केलं पाहिजे? आता बजरंग दल, विश्व हिंदू, RSSवाले आता कुठे आहेत? आता कोण बोलणार ना देवाला या कचऱ्यामध्ये आणून ठेवलं आहे? शिंदे साहेबांना माहीत नाही? जर शिंदे साहेबांना माहिती आहे, शिंदे साहेब जाणून डोळे बंद करून ठेवतात ना. इकडचे महापौर, तेव्हाचे महापौर आणि आताच्या खासदारांना पण माहिती आहे. मग इथपर की इकडच्या माजी नगरसेवकांना माहीत नाही? सगळे नगरसेवक शिवसेनेचे आहेत. आता मग ऑलरेडी तेव्हा माजी विरोधी पक्षनेता पण इथे येऊन गेले. विरोधी पक्षांना मग पत्र लिहिलेलं आहे की जेव्हा बैठक करू तुम्ही आम्हाला विश्वासात.
प्रसादजी, आपले आता ते पेपर आहे, ह्या पेपरच्या माध्यमातून आपण काय सांगताय, काय दाखवताय, काय याच्यामध्ये ॲग्रीमेंट आहे?
आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केला MIDCला पण. ही जागा MIDCची आहे. आम्ही विचारली जागा कशासाठी वापरण्यात आलेली आहे आणि काय चाललं आहे, तर MIDCने काय केलं, आमच्याच पत्राला पकडून त्यांनी ही 89ला करार झालेला आहे ह्या जागेचा महानगरपालिकेबरोबर.
महानगरपालिका काय करार आहे, त्या करारामध्ये काय लिहिलेलं आहे,
आणि करारमध्ये ही जागा त्यांनी फक्त घेतलेली आहे. काय का फक्त इथे असं तोंडी ते बोलतात की आम्ही दिलं, त्यांनी लेखी नाही दिलं, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ती प्लॉट त्यांना दिलेला महानगरपालिकेला. पण हे त्यांनी भूखंड, हा जो भूखंड आहे हा त्याच्या डम्पिंगसाठी दिला नाही आहे, हे सिद्ध होतं त्यांचं.
आपली भूमिका काय असेल?
आमचं म्हणणं असं आहे, जर तुम्ही MIDCला तुम्हाला 5 वेळा, 1 2 3 4 वेळा पत्रव्यवहार करते 21पासून, तर ते तुम्ही जे डम्पिंग लावलं ते खुलासा करा शेकापला, ते करतच नाही आहे. पण उद्या मी म्हणजे सोमवारी मी स्वतः आयुक्त साहेबांना भेटणार आहे आरोग्य संदर्भात काही विषय घेऊन. त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे पहिली मागणी करा, तुम्ही अख्ख्या ठाणेकरांना दाखवा हा भूखंड कशासाठी घेतलेला. हा भूखंड जो MIDCचा भूखंड जो फक्त डम्पिंगसाठी घेतलेला की गॅरेजसाठी घेतला. खरा हा भूखंड आमच्या माहितीनुसार, शेतकरी कामगार पक्षाच्या माहितीनुसार हा भूखंड गॅरेज करता घेतलेला आहे.
हे वास्तव आहे.
हा वाचतोय.
प्रसादजी, काल आग लागली. आग लागल्यानंतर आपण बघू शकतो संपूर्ण परिसरामध्ये धुराचं साम्राज्य पसरलं होतं. सगळीकडे केवळ अहंकार माजला होता, पण मात्र अनेक वेळी राजकारण केलेलं मला बघायला मिळालं. त्या ठिकाणी आपण एक या ठिकाणी नेहमी वेगवेगळी दिशा भूमिका मांडत असता, शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आपण वेगळे नेहमी एक विषय मांडत असता, पण राजकारण झालं पाहिजे का वागळेमधला हटवला पाहिजे?
100% हटवला पाहिजे. हा पूर्ण घाण हटवली पाहिजे आणि जबाबदार व्यक्तीच हटवू शकतो. जबाबदार व्यक्ती जे प्रतिनिधी आहेत ते आणि महानगरपालिका आणि MIDC. आता MIDC कुठे या रोलमध्ये कुठे दिसते का?
MIDCचा रोल नाही, हे प्लॉट MIDCचा आहे. का MIDCने कारवाई करायला पोलीस स्टेशनमध्ये ॲक्शन घ्यायला लावली नाही? महानगरपालिकेवर काय एक तक्रार केली नाही?
मग एवढ्या सगळ्या ॲक्शन काल जर व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत होते तर मग ह्या ॲक्शन अधिकाऱ्यावरती का नाही दाखवत?
नाही करणार, कारण की जर अधिकाऱ्यावर जर कारवाई झाली तर महासभामध्ये बसतो कोण? माजी नगरसेवक सगळे आताचे, इकडचे 4, पालीकडे 4 आणि त्या साईडला 4, 16 नगरसेवकावर पहिली कारवाई होणार. 16 नगरसेवक तो चोर आहे त्या मलाईमध्ये. आणि
नाही, आपण ज्यांना चोर म्हणतात त्यांना लोकांनी तर निवडून दिले.
अहो, लोकांना सत्य माहीत नाही ना. लोक निवडून का देतात की बाबा आपल्या एरियातलं काम करे. आता ही घाण जर त्यांनी आणून ठेवली थोडी सांगतात लोकांना की ही घाण आता आमच्या ठरावाने आलेली आहे. त्यांचा ठराव होता शिवसेनेचा,
पण 5 वर्षानंतर पुन्हा तेच होतं.
तेच होणार आहे. आता बरे काल त्यांनी काय ते लॉलीपॉप दिला असेल नरेश म्हस्के साहेबांनी की आम्ही हे हटवणार. आता बघूया कधी हटवतात. आणि हे हटणार नाही, शिंदे साहेबच हटवणार नाही आहेत.
शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आपण वेगळा आवाज देत आपण मात्र इथं या ठिकाणी वेळोवेळी अशा प्रकारचं राजकारण होत आहे. या डम्पिंग ग्राउंडवर राजकारण होत आहे. आपलं मत काय, आपणाला काय वाटतंय? काल लागलेली आग होती, संपूर्ण आगीच्या धुराच्या भस्मसात पडलेला संपूर्ण ग्राउंड होता, अनेक राजकारणी आले, काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही जर त्या दिवशी बघितलं असेल परवाच्या दिवशी, आज आपण इथे उभा राहतोय तर आपल्याला सहन नाही होते हा वास. आता इतके जे लोक जे इथे राहतात, जे रहिवासी आहे इकडचे, ते कसं इतके वर्ष आज 35-36 वर्षापासून ते कसे सहन करत असतील. आज जर तुम्ही त्या दिवशी बघितलं की आपले जे नवीन खासदार आहेत आताचे लोकसभेचे नरेश म्हस्के साहेब, जे माजी महापौर राहिलेले आहेत, ते त्या दिवशी आले. तुम्ही त्यांच्या नाकाला जर बघितलं तर त्यांनी मास्क लावलेला होता, त्यांना 2 मिनटं इथे उभा राहता येत नव्हतं. हे लोक कसे राहत असतील? हां, आपण आज इथे उभा आहोत, आपल्याला अक्षरशः सहन होत नाही आहे. हे लोक इकडचे सहन करतात. ते आज पूर्ण अक्षरशः ते लोक वैतागलेले या वासानी, अनेक आजारांनी जे लोक झुंजत असतील, पण यांना काही पडलं आहे का? हे नुसतं स्टंटबाजी आहे. ज्यावेळेस हे महापौर होते त्यावेळेस यांनी काय केलं? का नाही यांनी त्यावेळेस काही ॲक्शन घेतली? अहो, हे सगळे मिळून हे सगळे एकत्रच आहेत. तेव्हाची शिवसेना म्हणजे शिवसेना ही एकत्र होती तेव्हापासूनची असू द्या की आत्ताही वेगळं झालेलं असू द्या, शिंदे साहेब असू द्या, म्हस्के साहेब असू द्या की पूर्ण हे BJP असू द्या, हे सर्व एकाच ताटातले चट्टेबट्टे आहे. यांना काही फरक नाही, लोकं मेली काय जगली काय, यांना फक्त मोठ्या उद्योजकांना बिल्डरांना कसा फायदा होईल हे ते बघतात.
खऱ्या अर्थाने इथलं जे राजकारण काय आम्हाला माहीत नाही, पण दुर्गंधीच्या साम्राज्यानं मात्र इथल्या मारुतीरायाला आणि इथल्या स्थानिक लोकांना मात्र याचा त्रास होतोय. आता तरी या सर्व याच्यातून नागरिकाच्या राजकारणातून आणि कचऱ्याच्या साम्राज्यातून अनेक लोकांच्या मनातले भावना आणि वेदना मात्र प्रशासनाकडे पोचेल का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन शमिका गद्रे, मी रिपोर्टर सागर पाटील, वागळे.